मंजरी येथील जलजीवन अंतर्गत घोटाळ्याच्या चौकशीसाठी ग्रामस्थांच्या वतीने उपोषण सुरू करण्यात आले आहे. सदर उपोषण आज मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजता देखील सुरू होते. पाटोदा तालुक्यातील मंजरी घाट येथील ग्रामस्थ जलजीवन योजनेअंतर्गत सदुसष्ट लक्ष रुपये कामाच्या निकृष्ट दर्जाचे व रखडलेले काम पूर्ण करण्यात यावे यासाठी ग्रामस्थ ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसले आहे. जलजीवन अधिकाऱ्यांनी उपोषणाची दखल न घेतल्याने अखेर ग्रामस्थांनी चौकशी करून कारवाई होईपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचा इशारा दिला आहे. यावेळी अनेक ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
हा, तुमचं?
प्रकाश नारायण नांदे, राहणार मंजरी घाट, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
कशासाठी उपोषण आहे?
उपोषण जलजीवनचं काम बोगस झालेलं आहे. अं, विहिरीचं काम झालेलं नाही, टाकीचं काम व्यवस्थित झालेलं नाही आणि जे पाईपलाईनचं काम झालं आहे ते बोगस झालं आहे. आमच्या गावचे माणसं अं, डोक्यावर पाणी वाहतात आणि ग- स ग्रामस्थ आम्ही दोन दिवस झालो उपोषणाला बसलो.
कोणी आलं का अधिकारी?
अधिकारी कोणीच नाही आलेलं, कोणी आणि दखलच घेतलेली नाही.
तुमचं?
माझं नाव संदीप गोरख गीते, राहणार मंजरी घाट, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
काय नाही, कशासाठी उपोषणाला बसलात?
उपोषणाचं कारण असं आहे की आमच्या गावामध्ये जलजीवन जलमिशन हे प्रत्येक घरी नळ ही सरकारी योजना दोन वर्षापूर्वी आमच्या गावाला मंजूर झाली होती, परंतु गुत्तेदाराच्या चुकीमुळे आणि काही कंट्रॅक्टदारामुळे आमच्या गावाची पूर्ण योजना ही बोगस पद्धतीची झाली. गावामध्ये चकचकीत असणारे सिमेंट रस्ते खोदून त्या ठिकाणी पाईपलाईन केली. पाईपलाईन करीत असताना फिनोलेक्स कंपनीची नळी वापरण्याच्या ऐवजी कुठल्या तरी एक बोगस कंपनीची नळी आणून आमच्या गावामध्ये टाकली आणि गावाला अत्यंत वयोवृद्ध माणसं असताना देखील त्यांना नाविलाजास्तव डोक्यावरती न उचलणारी घागर घेऊन घरी जावं लागतंय. तर आम्ही प्रत्येक वेळेस गुत्तेदाराला, तहसीलचे अधिकारी असतील, जिल्हा परिषदचे अधिकारी असतील, कलेक्टर साहेबांपर्यंत आम्ही निवेदन दिलं, पण कुठल्याही अधिकाऱ्याने आमचा कसल्याही पद्धतीने दखल घेतली नाही. इतक्या जवळजवळ आठ अंश टेम्परेचर असताना थंडीच्या कडाक्यामध्ये आमच्या गावकरी वयोवृद्ध पटक्यावाले माणसं आहेत ह्या ठिकाणी आणि ज्यांची परिस्थिती नाही असे माणसं इतक्या थंडीमध्ये उपोषणासाठी बसतेत, हे दुर्दैव आहे.